हाय, तर आज भरपूर दिवसानंतर व्हिडिओला सुरुवात केली आणि म्हटलं चला आज शूट करून घ्यावं व्हिडिओ. सो मी आज थोडं डीमार्टला गेले होते आणि थोडा किराणा आणायचा होता. म्हणजे जास्त काही नाही, फक्त तेल घ्यायला गेले होते मी आणि 2 पिशव्या भरून आणल्या तिकडनं. असं नेहमीच होतं की घ्यायला जायचं काही आणि घेऊन येतो काही. तुमच्यासोबत पण होतं का असं? कारण माझ्यासोबत नेहमी असंच होत असतं की मी घ्यायला जाते एक आणि घेऊन येते भलतंच. तर जायच्या अगोदरच मी ना भांडे वगैरे घासून गेले होते. सो मला यायलाच फार उशीर झाला. गेलं की म्हणजे वेळ असा कुठे निघून जातो कळत नाही. एक एक वस्तू पाहण्यात खूप सारा वेळ चालला जातो आपला. तर मी घाईघाईत ते ना भांडे असे काउंटरवरतीच ठेवून गेले होते धुवून आणि त्यांचं छान असं मस्त वाळले होते भांडे छान पद्धतीने. तर मस्त आता त्यांना लावून घेते मी, कारण आता कसं आहे मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि जास्त पसारा नको एक्स्ट्राचा. तर मला ते पूर्ण क्लीन करून घ्यावं लागेल तर स्वयंपाकाला लागावं लागेल. तर उशीर फार झाला होता यायला. सो आधी ना मी पटक्यात भांडे वगैरे ठेवून माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आले, कारण जे बाहेरचे जे आपण गेलेले कपडे असतात आपले, तर त्याच्यात आहे ना काम करणं थोडं अवघड जातं. सो आपले घरचे जे रेग्युलर कपडे असतात त्यात कम्फर्ट झोन वाटतो एक प्रकारे आपल्याला कम्फर्ट वाटतात खूप. म्हणजे असं अशा बाहेरच्या कपड्यांमध्ये ना मला खूप असं म्हणजे कधी काढून कधी फ्रेश होईल असं होतं. सो ही बॅग रात्रीची का टांगून फिरते, तर त्याच्यामागचं कारण म्हणजे बॅग आजच घेतली आणि हे जो पेन्सिल बॉक्स आहे ना तिचा, तो देखील आज आणला तिने. आणि मुलांचं कसं असतं की काहीतरी गोष्टी किंवा काहीतरी वस्तू नवीन भेटल्या ना तर त्यांना खूप म्हणजे असं वेगळाच आनंद मिळतो आणि ते त्या गोष्टींना आहे ना असं म्हणजे दिवसभर किंवा 1-2 दिवस आहे ना असं सोडत नाही, खूप असं घट्ट पकडून ठेवता किंवा खूप जास्त जवळ ठेवता. सो तसंच माझ्या गार्गीसोबत पण झालेलं आहे, कारण तिला आज बॅग मिळाली. तिच्या आधीची होती ना तर ती तिने खराब केली होती. सो मी म्हटलं चला आता असं पण तिचं स्कूल सुट्टी लागली आहे आणि थोड्या दिवसात तिला परत स्कूलला जावं लागणार आहे. सो त्यामुळे मी आत्ताच घेऊन ठेवली. ऑफ सीझन जर घेतलं ना तर थोडं प्राईजचा पण फरक पडतो आणि डीमार्टमध्ये होत्याच छान, तर म्हटलं चला इथूनच घेऊन घेऊ, छान वाटत होत्या. आणि पेन्सिल बॉक्स वगैरे तिने तिच्या हाताने घेतला, कारण तिला आहे ना ते youtube वगैरेवरती पाहून तिने म्हणजे कधींचं फिक्स केलंच होतं की तिला पेन्सिल बॉक्स घ्यायचा आहे मोठावाला. बट मी तिला आहे ना थोडं गोड गोड वगैरे बोलून मोठा कॅन्सल करायला लावला. म्हटलं बेटा आता नको, खूप कॉस्टली होता तो आणि तिने यूजही केला नसता, ती फक्त त्याला खेळली असती आणि खराब करून फेकून दिलं असतं. त्यामुळे म्हटलं चला छोटंसाच घे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सेविंग पण होते आणि मुलं राहिले की खर्च थोडा वाढतोच, पण त्यांच्या आनंदाच्या पुढे खर्च काही नसतो. तर हा मी खाकरा आणला होता डीमार्टमधून, सो एवढा टेस्टी होता. तर हा मसाला खाकरा होता आणि खूप छान लागत होता तो चवीला. तर तिने काही एवढा खाल्ला नाही, थोडंसंच खाल्ला. तर मी पण टेस्ट करून पाहिला, खूप खूप मस्त होता. आणि तो बालाजीचा होता आणि बालाजीचे सगळेच प्रोडक्ट छान असतात, म्हणजे त्यांचे सगळेच फरसाण वगैरे पण सगळ्या गोष्टी छान असतात चवीला. आणि त्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागली, मी पटक्यात सुरुवात केली स्वयंपाकाला. आणि सगळ्यात अगोदर आहे ना मी कणिक मळून घेतलं, म्हणजे कसं भाजी करायच्या अगोदर जर आपण पीठ वगैरे मळून ठेवलं ना तर ते चांगलं मुरलं जातं. म्हणजे त्याच्याने ना जे आपल्या चपात्या असतात, जे पोळी असते ना ती खूप सॉफ्ट होते. आणि ते 5-10 मिनटं आपल्याला पिठाला कसं रेस्ट दिलं की खूप छान पोळी आपली टम्म फुलते. त्यामुळे मी आधी ना पीठ मळून घेते आणि मगच भाजीला सुरुवात करते. सो तोपर्यंत पीठ मळून बाजूला ठेवलं आणि मला आज बनवायची होती कांद्याची पात. तर मी कांद्याच्या पातला ना सगळ्यात अगोदर म्हणजे छान मस्त वॉश करते. जशी आणली तिला बाजारातून लगेच वॉश केली की पटक्यात तिला सुकवून घेते कापडावरती किंवा असे फॅनखाली आणि कापून घेते. याच्याने होतं काय माहिती का, जर आपण आणूनच जर जशी तशी ठेवली ना तिला तर ती जास्त काळ काही व्यवस्थित फ्रेश राहत नाही आणि लगेचच खराब होते. सो असं जर केलं आपण तर डब्यात स्टोअर करून ठेवायची आणि छान चिरून वगैरे मस्त सुकवून ठेवायची. याच्याने काय होतं, छान आपली टवटवीत राहते कांद्याची पात आणि ती फ्रेश देखील राहते आणि भरपूर दिवस चालते. जसं की आपण बाजारातून आणलं की लगेचच खराब होत नाही, नाहीतर आपण जर अशी ओपन ठेवली ना तर तुम्ही ऑब्झर्व करा ती लगेच खराब होते. पण मी ना असं चिरलेली डब्यात पॅक करून ठेवली की ती खराब होत नाही. आता हिला साधारण 4-5 दिवस झाले होते, तर जशी तशीच होती ती फ्रेश. आणि याच्या अगोदर मी त्यातली अर्धी बनवून ठेवलेलीच होती, म्हणजे अर्धी जी होती ना कांद्याची पात त्याची मी आधीच भाजी बनवली होती. तर ही मुगाची डाळ आहे आणि ही माझ्या आईने पाठवली आहे. सो खूप म्हणजे ही घरगुती डाळ आहे गावरानी. तर तिचे ना टरफले वगैरे आहेतच, टरफले नाही निघाले तिचे. तर मी काय करते, पाण्यात थोडा वेळ आहे ना डाळ भिजवून ठेवते. याच्याने काय होतं, आपला जो भाजीला लागणारा वेळ असतो डाळ शिजायला, तर डाळ पटक्यात पण शिजते आणि वेळ देखील कमी लागतो. याच्याने आपली गॅसची देखील बचत होते आणि डाळ छान फुलली की मग तिचे टरफले देखील बाजूला होऊन जातात. सो त्यासाठी मी तिला थोडा वेळ पाण्यात भिजत घातली, तोपर्यंत मस्त मसाला तयार करून घेते. आणि मसाला तयार करून घेतला, त्यात काही होतं नाही, फक्त बेसिक जे लसूणच्या कळ्या वगैरे होत्या त्या घेतल्या होत्या मी. आणि कधी पण आहे ना आपण जर काही काउंटरवरती साफ करायला घेतलं तर पेपर ठेवला की जो एक्स्ट्राचा किचन ओटा जो खराब होणारा असतो तो होत नाही किंवा एक्स्ट्राची जी घाण असते ती पेपरमध्ये पडली की आपण लगेचच तिला डस्टबिनमध्ये टाकू शकतो. त्यामुळे ना पेपर वगैरे यूज केलं की सोपं पडतं. तसं तर लसूण वगैरे सोलूनच ठेवला असतो मी, छिलून वगैरे, बट सध्या काही जमत नाही म्हणून मी काही छिल्ला नव्हता त्याला. तर चालू चालू पटक्यात छिलून तसंच जिरं लसूणचं वाटण तयार केलं भाजीसाठी. आणि भाजीमध्ये ना जर आपण असे वेगळे वेगळे मसाले जर यूज करत राहिले ना तर भाज्यांचं कसं नवीन टेस्ट येतो, तसंच टेस्ट लागत नाही भाजींमध्ये. तर मी आज कांद्याच्या पातमध्ये ना कांदा लसूण मसाला देखील ॲड केला होता, त्याच्याने ना कांद्याची पात खूप छान झाली होती. आणि ऑइल थोडं कमीच यूज करते सध्या मी. आणि जर आपण मुंगाची डाळ टाकून जर कांद्याचे पात केली ना तर ती अतिशय छान लागते. आणि आधी मी ना नुसतं लसूणची चटणीची करायची, पण म्हटलं आता थोडंफार नवीन काहीतरी ट्राय करावं म्हणून. आणि इथे मध्येच बुडबुड चालू होती दोघांची. तर खुशी पण तिची बॅग घेऊन खूप फिरत होती घरात आणि तिला खूप वेगळा आनंद होत होता. आणि यांनी दूध आणून दिलं. सो मी लगेचच पटक्यात भाजी वगैरे करायला घेतलं. माझी भाजी झाली तोवर मी पोळ्या देखील टाकून घेतल्या होत्या साईड बाय साईड. आणि हा कांदा लसूण मसाला होता, तर मी तो डीमार्टमधूनच मागच्या वेळेस आणलेला होता. सो खूप छान टेस्ट होती त्याची पण. आणि भाजींना आहे ना असं वेगळंच म्हणजे स्पायसी देखील होता भाजी आणि छान टेस्ट मस्त लागतो त्याच्याने, घट्ट देखील होते भाजी कांदा लसूण मसाल्याने. तर चवीनुसार नमक टाकून घेतलं, छान अशी भाजी परतून घेतली. आणि डाळ पाहू शकता सॉफ्ट झालेलीच होती, ती देखील टाकून मी मस्त पटक्यात भाजी हलवून घेतली. आणि अधूनमधून हिचं बुडबुड चालू होतं, पाणी भरून दे, हे करून दे, ते करून दे. आणि मी काय करते माहिती का, आपण गरम पाणी टाकतो ना तर एक्स्ट्राचं गरम पाणी भांड्यात करत बसण्यापेक्षा मी डायरेक्ट आहे ना भाजीच्या वरती असं एखादं ताटात पाणी टाकते, जेणेकरून ते गरम झालं की लगेच सोडता येतो, तर भाजीमध्ये लगेच आपल्याला ते पाणी सोडता येतं. आणि हा आपला देसी आणि गावरानी नुसका आहे, म्हणजेच हे ना देसी जुगाड म्हणता येईल याला, की ताटात पाणी टाकले की लगेच भाजी, ते बऱ्याचशा बायका असं करता मला तरी वाटतं. तर पटक्यात मी चपात्या लाटून घेतल्या आणि आमचं असं अधूनमधून काहीतरी संवाद चालूच राहतो. तर त्यांना माहीत नाही होतं व्हिडिओ चालू आहे असं, तर त्यांना जर माहीत राहिलं असतं ते समोर आलेच नसते. तर त्यानंतर आहे ना मस्त असं जेवणाला बसलो आणि छान असं सगळ्यांनी जेवणं वगैरे केले. मग मी माझं शेवटचं काम काय राहतं, काउंटर वगैरे छान क्लीन करून घ्यायचा, किचन ओटा मस्त. आणि आज मी काही किचन ओटा धुतला नाही, कारण एवढा काही तो भरलाच नव्हता, फक्त साधा कापड मारून घेतला, कारण क्लीन होतं एकदम किचन वगैरे छान क्लीन होतं, गॅस पण मस्त क्लीन होता, फक्त कापड मारायचा होता. सो कापड मारून घेतला. आणि मला आहे ना आता रात्रीच किराणा भरायचा होता, कारण कसं असतं जे ते काम रात्रीच्या रात्री झालं, म्हणजे रात्रीचं काम रात्री झालं तर जो सकाळी येणारा लोड असतो तो कमी होतो किंवा सकाळी ना पाहिजे तेवढा लोड येत नाही. सो मी त्यामुळे काय करते, जे ते काम आहे ना जेव्हा तेव्हा करून मोकळे होते. तर बाकीचे सगळे झोपले होते आणि त्यावेळेस मी किराणा भरायला घेतला. म्हटलं चल आत्ताच भरून घेते, परत अजून सकाळसाठी ठेवलं तर मग सकाळचं एक काम एक्स्ट्राचं वाढतं देखील आणि आपल्याला ते कामाचा कंटाळा देखील होतो. म्हणजे जेव्हाच तेव्हा केलं ना तर थोडं मोकळं वाटतं माणसाच्या मनाला आणि छान झोप पण लागते. तर मी ना सगळ्यात अगोदर जे मेन मेन खुशीचं खायचं सामान होता म्हणजे तिचा जो खाऊ होता आणि तोच भरला. आणि मी ह्यावेळेस ना डीमार्टमध्ये खास मेन 2-3 गोष्टी आणल्या. त्या म्हणजे मला आणायचं होतं आईस्क्रीम साठी मिक्स होता, आईस्क्रीम मिक्स होता चॉकलेट फ्लेवरचा, तो आणला होता. काही तुटी फ्रुटी आणली होती आणि अमूलची फ्रेश वेप क्रीम आणली होती. आणि असं 1-2 सामान आणला होता मी डीमार्टमधून, जे केक बनवण्यासाठी आणि आपल्या आईस्क्रीम बनवण्यासाठी मला लागणार होता. तर कस्टर्ड पावडर तर आधी होतंच घरात, तर सो मी ते स्किप केलं, ते काही आणलं नाही. आणि म्हटलं चला आता सामान मला ठेवायचंच होता फ्रीजमध्ये, क्रीम वगैरे ठेवायचीच होती, तर म्हटलं चला कापड मारून घेऊ साईड बाय साईड लगेचच आपलं साईड बाय साईड आपण मस्त फ्रीज देखील क्लीन करून घेऊ म्हटलं. तसं फ्रीज माझं घाण होत नाही, कारण मी अधूनमधून त्याला कापडने पुसतच राहते. त्याच्याने काय होतं, जे एक्स्ट्रा भाजीपाल्याची घाण असते ना ती पटक्यात निघून जाते. सो तसंच झालं, मस्त साईड बाय साईड मी त्याला कापड मारून घेतला आणि ज्या मला एक्स्ट्राच्या वस्तू ठेवायच्या होत्या त्या देखील मी ठेवून घेतल्या. आणि अशा पद्धतीने मी काय करते, जर कामात काम लगेचच आवरून घेते, म्हणजे कसं नंतर जो एक्स्ट्रा लोड असतो ना तो कमी होऊन जातो. आणि आता क्लीन आहे फ्रीज, काही क्लीन करायची गरज नाही त्याला परत परत. सो जेव्हा वाटलं तेव्हा अधूनमधून कापड मारत असते. तर अशा पद्धतीने माझा जो संध्याकाळनंतरचा म्हणजे रात्रीचा जो वेळ होता तो अशा पद्धतीने गेला. आणि मी आज एवढं शेअर करू शकते तुमच्यासोबत. चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you for watching, bye.